मित्रांनो नमस्कार, सुस्वागतम. मनाला प्रसन्न, आनंदी, उत्साही, सकारात्मक, धैर्यवान, आरोग्यदायी, ज्ञानी बनवण्यासाठीचे विचार म्हणजेच मनाचा खुराक. आज आपण मनाचा खुराक भाग बेचाळीस पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या मित्रांना, आप्तस्वकीयांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा, यामुळे त्यांनाही मनाचा खुराकचा अनुभव घेता येईल. व्हिडिओ खाली असणाऱ्या सबस्क्राईब या बटनाला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत ताबडतोब पोहोचतील. चला तर मग सुरू करूया मनाचा खुराक भाग बेचाळीस. जोपर्यंत आपण इतरांना आपल्या समस्या आणि अडचणींचे कारण समजत आहात, तोपर्यंत आपण आपल्या समस्या आणि अडचणी मिटवू शकत नाही. गर्दी नेहमीच वाटेत सहजतेने चालत असते, परंतु याचा अर्थ असा नाही की गर्दी नेहमीच योग्य मार्गावर चालते. आपला स्वतःचा मार्ग निवडा, कारण आपल्यापेक्षा कोणालाही आपली चांगली माहिती नाही. यश आपल्याला जगाशी परिचित करते आणि अपयशामुळे आपल्याला जगाची ओळख होते. दुर्बल लोक सूड घेतात, सामर्थ्यवान लोक लोक क्षमा करतात, हुशार लोक दुर्लक्ष करतात. भूतकाळ बदलला जाऊ शकत नाही, परंतु भविष्य आपल्या हातात आहे. मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.